मूल तालुक्यासाठी मोठी आनंदाची बातमी. आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या प्रयत्नांमुळे मूल शहरात नवीन शासकीय पॉलिटेक्निक कॉलेज स्थापन करण्यास मंत्रिमंडळाची मंजुरी मिळाली आहे. मागील विधानसभा निवडणुकीत आमदार मुनगंटीवार यांनी दिलेलं आश्वासन आज प्रत्यक्षात उतरलं आहे. या निर्णयामुळे मूल शहराचा शैक्षणिक विकासाचा नवा अध्याय सुरू होणार आहे. पॉलिटेक्निक कॉलेज सुरू झाल्यामुळे मूल, सावली, पोंभुर्णा आणि सिंदेवाही या तालुक्यांतील विद्यार्थ्यांना आता घराजवळच अभियांत्रिकी शिक्षण घेण्याची सुवर्णसंधी मिळणार आहे. यामुळे चंद्रपूर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना मोठा फायदा होईल आणि ग्रामीण भागात तांत्रिक शिक्षणाचा प्रसार वेगाने वाढेल. स्थानिक नागरिक आणि विद्यार्थ्यांमध्ये या निर्णयाचे स्वागत होत आहे. मूल शहराला मिळालेलं हे नवं शैक्षणिक दालन येत्या काही वर्षांत शहराच्या विकासाला नवी गती देईल, अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी म्हटलं आहे की मूल शहरातील युवकांना उच्च शिक्षणासाठी आता बाहेर जावं लागणार नाही. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे चंद्रपूर जिल्ह्याच्या शैक्षणिक नकाशावर एक नवा ठळक बिंदू उमटला आहे. मी जनतेला दिलेला शब्द पूर्ण करीत आहे. राज्य शासनाच्या या निर्णयाचा स्थानिक भाजपा नेत्यांनी गांधी चौकात फटाके फोडून आनंद व्यक्त केला. यात भाजपा नेते मोतीलाल टहलियानी, प्रवीण मोहुर्ले, अजय गोगुलवार, प्रभाकर येभोयर, रत्नमाला भोयर, अविनाश जगताप, किरण कापघाते, मनीषा गांडलेवार, मिलिंद खोब्रागडे, राकेश ठाकरे, विवेक मांदाडे, निलेश राय, संजय येरोजवार, सुनील कुकुडकर, सुधीर नागोशे यासह अनेक नेते, कार्यकर्ते उपस्थित होते.